नागपुरातील वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पती अनैतिक संबंधात अडथळा करत असल्याने प्रियकराच्या मदतीने पतीचे नाक तोंड दाबून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला असं प्रियकराचं नाव असून दिशा रामटेके असं मारेकरी पत्नीचं नाव आहे. दिशा रामटेके हिचं मृतक चंद्रसेन सोबत तेरा वर्षापूर्वी लग्न झालं. त्यांना दोन मुली आणि एक सहा वर्षाचा मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी चंद्रसेन याला अर्धांगवायूचा झटका आला, तेव्हापासून तो घरीच आहे. दिशा खर्च भागवण्यासाठी पाण्याचे कॅन भरून विक्रीचा व्यवसाय करत होती. याच दरम्यान काही महिन्यांपूर्वी आसिफ इस्लाम अन्सारी याच्याशी तिची ओळख झाली. आसिफ अन्सारी हा दुचाकी दुरुस्ती आणि पंचर दुरुस्तीचं काम करतो. हळूहळू त्यांच्यात प्रेम संबंध वाढू लागले. तिच्या पतीला संशय आल्यामुळे तो तिला वारंवार शिवीगाळ करत होता. त्यामुळे त्याचा काटा दोघांनी मिळून काढला. दिशाचे पती चंद्रसेन चार जुलै रोजी घरी निपचित पडले असताना शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. सुरुवातीला नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव केला, मात्र नंतर पोस्टमॉर्टम अहवालात गळा, नाक आणि तोंड दाबल्यामुळे मृत्यू झाल्याचे उघडकीस आले. तपासाची दिशा बदलली. यात पोलिसांनी पत्नी दिशा आणि प्रियकर आसिफ अन्सारीला अटक करत पुढील तपास सुरू केला.
पोलीस स्टेशन वाठोडा येथे मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक वीस पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस दाखल करण्यात आला होता. दिनांक दिनांक चार तारखेला दिनांक चार सातला दाखल झालेला होता. तर दिनांक पाच तारखेला आम्ही मृतक चंद्रसेन याच्या शरीरावर मेडिकल हॉस्पिटल येथे इंक्वेस्ट पंचनामा कारवाई करण्यात आली आहे आणि पोस्टमॉर्टम करता मर्च्युरी येथे ठेवलेली बॉडी होती. तेथे डॉक्टरांनी मृतकाच्या शरीरावर पोस्टमॉर्टम करून त्याचा गळा त्याचा गळा नाक तोंड दाबून मृत्यू झाल्याबाबतचा अभिप्राय दिला. वरून मृतकची पत्नी दीक्षा रामटेके हिला पोलीस म्हणजे आम्ही विचारपूस केली तर तिने सांगितले की तिचा प्रियकर आसिफ राजा इस्लाम अन्सारी बाबू टायरवाला याच्या मदतीने दिनांक चार सात पंचवीस चे दुपारी अडीच ते तीन वाजता दरम्यान घरात चंद्रसेन रामटेके जो मृतक आहे त्या याच्या उशीने गळा आणि नाकतोंड दाबून खून केल्याचे सांगितले. त्यावरून जो फिर्यादीचा भाऊ आहे चंद्रसेन आपला चंद्रसेन रामटेके यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. आरोपी दीक्षा व आसिफ राजा या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा नाक तोंड दाबून खून केला. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपिताला अटक करण्यात आली आहे. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीश कुमार बोराडे साहेब आणि zone four madam D C P madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.
बदलापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भर दिवसा घरफोडी करणाऱ्या रोशन जाधव या आरोपीला ठाणे गुन्हे शाखेने मोठ्या शितफीने अटक केली असून त्यांच्याकडून एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, अशी माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्याकडून घरफोडी गुन्ह्यामधील सोन्या चांदीचे दागिने, दोन लॅपटॉप आणि दोन मोबाईल तसेच रोख रक्कम असे एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्याने केलेले इतर आठ गुन्हे सुद्धा उघडकीस आले आहेत. त्याला जेरबंद करण्यात आले असून न्यायालयाने त्याची कोठडी वाढवून देण्याची शक्यता आहे, असे पोलीस उपायुक्तांनी सांगितले आहे. मोबाईलवर गेम खेळताना एका सहावीतील मुलाने पाच लाख रुपये उडवल्याची घटना समोर आली. गेम खेळताना हा मुलगा टप्प्याटप्प्याने पैसे देत होता. वडिलांच्या बँक अकाउंटमधील सात लाखांपेक्षा पाच लाख रुपये रक्कम गायब झाल्याचे समजल्यानंतर ही घटना उघडकीस आली. त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतली असता फ्री फायर गेममध्ये हे पैसे गेल्याच्या तपासातून समोर आले. तर राधानगरी तालुक्यातील या घटनेने आता खळबळ उडाली आहे.
मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांच्या जे काय जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईलमध्ये असतो आणि मुलं ही लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फसव्या प्रकारच्या गेम आहेत आणि लहान मुलांना मग त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा, तुम्हाला ही गन घ्यावी लागेल, तुम्हाला ही गन घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील. आणि ज्यावेळेस एखादं तशी गेम खेळत असतात ती मुलं त्यावेळेस ते टीम फॉर्म फॉर्म करतात. एक पाच सहा जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असते. मग ती टीम जी असती ती कधी कधी ती ओरिजिनल टीम पण नसती, त्याच्यामध्ये असे चिटर लोक पण इन्व्हॉल्व झालेले असतात. आणि मग ते त्या मुलाला तो त्याचा टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही गन घ्यावं लागेल, मग हे माझ्यासाठी सुद्धा पैसे डाउनलोड कर. अशा पद्धतीनं हे पैसे जे असतात ते जातात. आणि पालकांनी लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल जे आहेत ते अँड्रॉइडचे मोबाईल देऊ नयेत. पालकांनी म्हणजे दक्षता घ्यावी. आणि जर समजा काय असा प्रकार घडला तर जेवढ्या तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा सायबरला संपर्क साधला तर गेलेले पैसे जे आहेत ते परत मिळवण्यासाठी पोलीस तुम्हाला सहकार्य करतील. परंतु आता ही घटना घडून बरेच दिवस झाले, त्यामुळे हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांना बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होतात.
राधानगरीमधल्या.
काय घडलेलं आहे?
मुलगा जो आहे तो गेम खेळतोय आणि गेममध्ये खेळत असताना त्याचे पैसे जे आहेत पाच लाख रुपये, ते पाच लाख रुपये ते गेलेले आहेत असं प्रायमरी स्टेजला आत्ता आमच्याकडे जी माहिती आहे त्या माहितीनुसार तेवढी माहिती आमच्याकडे आहे. दोन लाख रुपये त्याचे वाचलेले आहेत.
या संदर्भात आता गुन्हा दाखल झालाय काय आणि तपासामध्ये नेमकं आता काय उघड?
आत्ता राधानगरी पोलीस स्टेशनला त्या जे मुलाचे तो मुलगा आणि त्याच्या पालकांना बोलवून घेतलेला आहे आणि ते तिथं त्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करू.
बीडमध्ये खाजगी सावकारी जाचाला कंटाळून एकाने आत्महत्या केली. राम आसाराम फटाले असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून कापड व्यवसायासाठी त्यांनी खाजगी सावकाराकडून पैसे घेतले होते. घेतलेले पैसे देऊन देखील सावकाराकडून त्रास होत असल्याने या त्रासाला कंटाळत त्याने आपले जीवन संपवले. या प्रकरणी पेठ बीड पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर पोलिसांना चार पानी सुसाईड नोट आढळली असून पोलिसांचा या दिशेने कसून तपास सुरू आहे. आढळलेल्या सुसाईड नोटमध्ये भाजपाचे पदाधिकारी डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्या नावासह त्यांच्या पत्नीचा प्रामुख्याने उल्लेख आहे. फरार असलेल्या आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी एक पथक रवाना केले असून यातील दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी मृतांच्या वडिलांनी केली आहे.
आज दिनांक पोलीस स्टेशन पेठबीड या ठिकाणी आम्हास सरकारी हॉस्पिटल जे आहे बीड येथून एक एम एल सी प्राप्त झाली. याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेला आहे, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याबद्दल आम्हास माहिती मिळताच आम्ही इन्क्वेस्ट फॉर्म भरण्यासाठी, मयताचं इन्क्वेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले. यामध्ये मयत जो आहे राम आसाराम फटाले, वय बेचाळीस वर्ष, राहणार काळा हनुमान ठाणा, रविवार पेठ बीड याने जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव पेठबीड व इतर पाच यांची नावं सदर फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियममध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत. इतर आरोपी आम्ही काही वेळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत.
सुसाईड नोट काय आढळली का सर?
यामध्ये आम्हाला एक सुसाईड नोट, चार पानाची सुसाईड नोट आढळलेली आहे. ती आम्ही गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केलेली असून त्याच्यामध्ये अधिक पुढीलचा तपास आम्ही करीत आहोत.
यातील जे आरोपी आहेत ते राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचं देखील समोर आलेलं आहे. काय नेमकं सर?
आता यामध्ये आरोपी कुठल्याही पक्षाशी संबंधित जरी असेल तर आम्ही आमचा दृष्टिकोन हा आरोपी आहे आणि जो कोणी असेल त्या आरोपीविरुद्ध आम्ही कारवाई करून तपास करून कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत.
ओके.